माजी मुख्यमंत्री तथा शिवसेनेच्या ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांच्या सध्या कुटुंब संवाद दौरा चालू आहे. यानिमित्त उद्धव ठाकरे यांनी रविवारी 4 फेब्रुवारी रोजी कणकवली येथील जनतेशी संवाद साधला. ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे म्हणाले, मुख्यमंत्रीपद सोडताना मी जराही विचार केला नाही की हे पद कसं सोडू. मला जर त्या पदाला चिकटून राहायचं असतं तर मी चिकटून राहू शकलो असतो. मला काय कळलं नव्हतं माझे आमदार फुटतायत ते. त्यांना पकडून मी हॉटेलात टाकू शकलो नसतो का? त्या मिंद्यांचं काय? त्याला कुठूनही धरून खेचून आणला असता. पण मला हे सडके आंबे नको होते. आंब्याच्या पेटीत एक जरी नासका आंबा असेल तर अख्खी पेटी नासते, म्हणून मी सर्वात आधी नासके आंबे उचलून फेकून दिले, असं ते म्हणाले. ओबीसी नेते तथा राज्याचे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी सातत्यानं राज्य सरकारच्या निर्णयाविरोधात आक्रमक भूमिका घेतली आहे. ते अशी भूमिका घेत असतील तर भुजबळांनी मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा अशी मागणी विरोधकांकडून होतीये. त्यावर छगन भुजबळ यांनी प्रतिक्रिया दिली आहे. अहमदनगर इथं आयोजित ओबीसी एल्गार मेळाव्यात बोलताना छगन भुजबळ म्हणाले, मी 2.5 महिन्यांपूर्वीच मंत्रिपदाचा राजीनामा दिलाय. अंबड इथं 17 नोव्हेंबर रोजी ओबीसी एल्गारची पहिली रॅली झाली. त्या रॅलीच्या एक दिवस आधी म्हणजेच 16 नोव्हेंबर रोजी मी माझ्या मंत्रिपदाचा राजीनामा दिलाय. मी आधी राजीनामा दिला आणि मगच अंबडच्या सभेसाठी रवाना झालो. त्यामुळे मला लाथा घालायची गरज नाही, असा टोला त्यांनी लगावला आहे. शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी अजित पवार यांच्या वक्तव्यावर आक्षेप नोंदवून सडकून टीका केली आहे. बारामतीत बोलताना अजित पवारांनी हद्दच केली आहे. एखाद्या व्यक्तीच्या मृत्यूची वाट बघणं, याचना करणं कितपत योग्य आहे? आपल्या चुलत्यांच्या मृत्यूची वाट पाहणं हे काय राजकारण आहे का अजितदादा, असा सवाल जितेंद्र आव्हाड यांनी विचारलाय. त्यांचे हे वक्तव्य माणुसकीला शोभणारं तरी आहे का, याचा विचार त्यांनी स्वतः करावा, असंही आव्हाड म्हणतात. बारामतीकर अशा माणसाला त्याची जागा दाखवतील. ते शरद पवार आहेत, त्यांचा शेवट नाही, ते महाराष्ट्राच्या राजकारणात अजरामर राहतील, असं म्हणत आव्हाड यांनी अजित पवार यांच्यावर तोफ डागली. राज्यात गेल्या 5 वर्षात राजकीय समीकरणं झपाट्यानं बदलली. शिवसेना तसंच राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडली. दोन्ही पक्षांमधील एक गट भाजपबरोबर आला. विरोधकांना भाजप प्रणित राष्ट्रीय लोकशाही आघाडीला तोंड देण्यासाठी मतविभाजन टाळणं आवश्यक ठरलं. यातून प्रकाश आंबेडकर यांना महाविकास किंवा इंडिया आघाडीत घेण्याशिवाय पर्याय नाही. वंचितच्या उमेदवारांनी गेल्या लोकसभा निवडणुकीत किमान 4 ते 5 मतदारसंघात काँग्रेस राष्ट्रवादीला धक्का दिला. अर्थात आंबेडकर जरी आघाडीत आले असले तरी जागा वाटपाचा तिढा आहेच. मराठा तसेच ओबीसी आरक्षण तसंच शेतकऱ्यांचे प्रश्न यावर महाविकास आघाडीची भूमिका स्पष्ट हवी, अशी भूमिका आंबेडकर यांनी मांडली. यातून किमान समान कार्यक्रमाचा आग्रह त्यांनी धरला. त्यासाठी माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन करण्याचा निर्णय झाला. ही समिती 8 दिवसात अहवाल सादर करेल. त्यानंतर जागा वाटप चर्चा होईल. यामुळे आंबेडकर यांचा आघाडीत समावेश झालाय असं अजून तरी ठामपणे सांगता येणार नाही. राज्याचे कॅबिनेट मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी आज मंत्रिमंडळ बैठकीनंतर प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना विविध विषयांवर भाष्य केलं. यावेळी त्यांनी उद्धव ठाकरेंनी मोदींबाबत केलेल्या वक्तव्यावर प्रत्युत्तर दिलं. मुनगंटीवार म्हणाले की आम्ही ही बाब सकारात्मक दृष्टीनं घेतो, मात्र 24 ऑक्टोबर 2019चा विश्वासघातकी दिवस विसरलेलो नाही.
त्या दिवशी दुपारी 4 वाजता उद्धव ठाकरे यांनी पत्रकार परिषद घेऊन जी इच्छा व्यक्त केली होती त्या इच्छेनंतरच पुढील सर्व प्रश्न उपस्थित झाले. उद्धव ठाकरे पंतप्रधान नरेंद्र मोदींबद्दल द्वेष नसल्याचं आता म्हणत आहेत, हे सकारात्मक दृष्टीनं घ्यायला हवं. देशात राम मंदिरात प्रभू श्रीरामाची प्राणप्रतिष्ठा झाली आहे. आपल्या देशात वाल्याचा वाल्मिकी होण्याची संधी दिली जाते. चूक केली असेल तर आयुष्यभर त्याच चुकीला पुन्हा पुन्हा उगाळलं पाहिजे असं नाही. उद्धव ठाकरे मोदींची प्रशंसा करत असतील, आदर व्यक्त करत असतील तरीही चांगली गोष्ट आहे.